आणि आता बातमी आहे अकोल्यातून. अकोल्यात सावकाराकडून शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. जमिनीचा ताबा घेण्यास सावकार आला होता, विरोध केल्याने तरुण शेतकऱ्याला मारहाण करण्यात आलेली आहे. Akola जिल्ह्यात सध्या पोलिसांचा धाक उरला की नाही असा प्रश्न आता या घटनेवरून उपस्थित होतोय. Akola जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेला वेशीवर टांगणारा एक व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल होताना दिसतोय. हा मारहाणीचा व्हिडिओ Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या मनब्दा गावातला आहे. सावकाराला शेतीचा ताबा देण्यास विरोध करणाऱ्या युवकाला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केलाय. सतरा मे रोजीचा हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. त्यामुळे आता तिथल्या पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसतोय. Akola सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.
म्हणजे इथं वन होता हे आता.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे. वर्षा, अकोल्यात नेमकं काय घडतंय आणि पोलिसांचा धाक उरलाय की नाही, कारण या घटनेवरून आता असं स्पष्ट होत आहे.
नक्कीच प्रज्ञा, Akola जिल्हा हा गुन्हेगारीचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय. सध्या तरी हा मारहाणीचा व्हिडिओ जो सोशल मीडियावर व्हायरल जो होतो आहे तो आहे सतरा मे रोजीचा आणि हा आहे Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील मनब्दा गावातला आहे. सावकाराला शेतीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या त्या युवकाला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा अक्षरशः प्रयत्न केला गेलाय. मनब्दा गावातील गतमाने कुटुंबीय आणि सावकार मंगेश आणि निलेश शेळके यांच्या शेतीच्या वादावर ताब्यावरून हा वाद झालेला आहे. हा वाद सध्या न्यायालयात असताना शेळके यांनी शेतीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केलाय. या प्रयत्नाला विरोध करणाऱ्या गतमाने कुटुंबियांवर सावकार शेळके आणि त्यांच्या गुंडांनी हल्ला चढवलाय.
जी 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 वर्षा, हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून कोणती कारवाई करण्यात येते का?
यात संदीप गतमाने
पोलिसांनी या व्हिडिओची दखल घेतली आहे का?
या प्रकरणी तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये परस्पर तक्रारीवरून तसेच सावकारासह आणि त्याच्या तीन सहकाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद वर्षा तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय अकोल्यातला हा व्हिडिओ आहे. अकोल्यात सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टर खाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तर जमिनीचा ताबा घेण्यास सावकार आला होता, विरोध केल्याने तरुण शेतकऱ्याला मारहाण सुद्धा करण्यात आलेली आहे आणि हा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर व्हायरल.